नाव सांगून सुरुवात.
मी धनंजय बेनकर, प्रवक्ता, पुणे शहर आम आदमी पार्टी. आमची आज पक्षाची भूमिका या पत्रकार परिषदेत आम्ही मांडण्यासाठी आलेलो आहोत की पुणे लोकसभेची येणारी जी जागा आहे ती आम्ही लढवत आहोत आम आदमी पार्टीच्या वतीने. त्यासाठी आम्ही आमच्या दिल्ली नेतृत्वाकडे, वरिष्ठांकडे या इंडिया आघाडीमध्ये जी जागा ही पुण्याची जागा आहे ती आम्ही अत्यंत आक्रमकपणे आणि हट्टाने मागितली म्हटलं तरी चालेल की पुण्याची लोकसभेची जागा आम आदमी पार्टीला लढवायचीच आहे. आम्हाला कार्यकर्त्यांना ती जागा हवी आहे हे आम्ही वरिष्ठांकडे कळवलेलं आहे आणि त्या याने आम्ही आता तयारीला लागलेलो आहे. आणि आम्ही जागा का लढवत आहोत तर आम्ही गेले पुण्यामध्ये दोन चार वर्षापासून एक चांगलं असं संघटन बांधणी केलेली आहे. आमची युवक संघटन चांगलं आहे, आमची महिला आघाडी अत्यंत सक्षमपणे काम करत आहे आणि इतर बाबीतसुद्धा आम्ही जनतेची जी आंदोलनं असतात ती वेळोवेळी लगेच रस्त्यावरती उतरून आम्ही ते आंदोलनं करतोय, जनतेचे प्रश्न सोडवतोय. आणि पुण्यामध्ये आत्ता आणि महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जी राजकारणाची जी सध्या चिकचिक नाही तर गलिच्छ राजकारण जे चालू आहे ते एक सुसज्ञ सुज्ञ पुणेकरांना एक नवीन पर्याय पाहिजे आणि तो पर्याय म्हणून आम्ही आम आदमी पार्टी हा एक पुणे पुणेकरांना पर्याय देऊ इच्छितो. तर त्यासाठी आम्ही आज ही पत्रकार परिषद घेतली हे मी आपल्याला कळवू इच्छितो.